नमस्कार मंडळी, आजचा हा दिवस आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्रात काळा दिवस म्हणून हा संबोधला जाणार. कारण यामागचं कारण देखील तसंच आहे. ज्या व्यक्तीनं आपल्या या बैलगाडी शर्यत क्षेत्राला सोनेरी दिवस दाखवले असे आपल्या सर्वांचे लाडके दादा सरकार म्हणजेच पंढरीशेठ फडके यांचं आज अल्पशा आजाराने दुःखद निधन झाले. त्याबद्दल आपल्या चॅनलतर्फे आप्पांना भावपूर्ण श्रद्धांजली. आप्पांबद्दल सांगायचं झालं तर आपल्या आप्पांनी बैलगाडी शर्यत क्षेत्राला सोनेरी दिवस दाखवले. हे असं का, तर गोरगरीब जनतेच्या म्हणजेच गोरगरीब सर्व सर्वसामान्य शेतकऱ्यांच्या बैलांना विक्रमी अशी किंमत ही आप्पांनी मिळवून दिली होती. त्यामुळं इथून पुढे आणि इथून मागे देखील आप्पांना ना बैलगाडी शर्यत क्षेत्रातील एक सोनेरी पान म्हणून ओळखलं जाणार.